नोंदणीकृत विरुद्ध बनावट दस्तऐवज ओळखण्याचे कोणते पाच सोपे मार्ग आहेत? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तुम्ही कधी जमीन, प्लॉट किंवा मालमत्ता घेताना कागदपत्रे तपासली आहेत का? बऱ्याच वेळा आपण फक्त जागा, जमीन यांचे उतारे पाहून मालमत्ता व्यवहार करतो. मालक नेमका कोण आहे, त्यामध्ये कब्जा कोणाचा आहे, हक्क कोणाचे आहेत हे पाहत नाही. त्यामुळे आपली फसवणूक होते. बऱ्याच वेळा आपल्याला मालमत्तेची बनावट कागदपत्रे दाखवली जातात किंवा बनावट दस्त सुद्धा करून दिले जातात. आपला पैसा जातो आणि आपली फसवणूक होते. नोंदणीकृत दस्त व बनावट दस्त यातील फरक आपल्याला माहीत नसेल तर त्यामुळे नोंदणीकृत आणि बनावट कागदपत्रात फसवणूक होऊ शकते. आज आपण जाणून घेणार आहोत दोघांमधला फरक आणि बनावट कागदपत्रे कशी ओळखायची. नोंदणीकृत दस्तऐवज म्हणजे काय? मित्रांनो, अद्याप आपण जर कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा व बाजूच्या बेल आयकॉनच्या बटनला दाबा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कायद्यानुसार नोंदणी केली जाते, सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये प्रक्रिया केली जाते, सरकारी शिक्का, क्रमांक, सही असते. अशा दस्ताला कायदेशीर महत्त्व आहे. बनावट दस्तऐवज म्हणजे काय? खोट्या सही, तारखा, नाव असते. नकली दस्तऐवज बनवणे हा गुन्हा आहे. बी एन एस अंतर्गत गुन्हे आणि शिक्षा होते. दोन्ही दस्तातील फरक कसा ओळखावा? त्यासाठी मुख्य पाच गोष्टी आहेत. दस्तऐवजावर सरकारी शिक्का आहे का? त्याची नोंदणी क्रमांक आहे का? सब रजिस्ट्रार कडून नोंदणीकृत आहे का? कागदपत्राच्या सह्या, फोटो खरी वाटतात का? संबंधित व्यवहाराचे पुरावे आहेत का? फसवणूक झाल्यास काय करावे? आपण पोलिसात तक्रार करू शकता, कोर्टात दावा दाखल करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.